KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.
उन्हाला थोडी ना थोडकी लागली पाय, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई वारा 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 ढोला ढोला लागा धुम धुम धुम. वीज बाय अशी कडे तोड्यामध्ये खरी, आकाशाच्या पाठीवर छम छम सरी. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेटांची दरकार पार. बायाला बच्चांचा लाव, साधू शिकवायला गाव.
आणखी इंग्रजी.
Roly roly poly down down down. Roly poly roly poly in in in. Roly poly roly poly out out out. Roly poly roly poly do left right. Roly poly roly poly right side.
केंद्रीय प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचा पुष्पवृष्टी करून स्वागत. पहिल्याच दिवशी मुले शिक्षणात दंग. मुरुम तारीख 16 येथील केंद्रीय प्राथमिक शाळेत दिनांक 16 वार सोमवार रोजी शाळा प्रवेशोत्सव थाटात संपन्न झाला. प्रारंभी शाळेच्या प्रवेशद्वारासमोर चिमुकल्या विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके वाटप करण्यात आले. याप्रसंगी अनंत लोखंडे, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेनकाळे, माजी नगरसेवक सुरेश शेळके, मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे, पालक हुसेन तांबोळी, दिगंबर सोनटक्के आदींची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी चिमुकले विद्यार्थी शिक्षणात मग्न झाले. याप्रसंगी शालेय पालक समिती जैरुबिना मुल्ला, सोनाली जाधव, पालक प्रतिनिधी आदींची उपस्थिती होती. बोईनवाड अशोक माने, शैलजा हुल्ले, सुनंदा हिरेमठ, मेघादेवी आदींनी परिश्रम घेतले.
हे झालं. आता हे एका पक्षाचं नाव आहे बघा, पोपटी रंग. आनंदा, कोणी बोलू नका. आयुष, तू हाताचं साहित्य खाली. हा आनंदा, हा सा वाचेल. पोपटी रंगाचा पक्षी असतो बघा. मग वाच बरं, काय असेल हे? हा हा, हे काय? आपण शाळा सुटल्यानंतर कुठे जातो? मग हा शब्द काय आहे बघा. हा, असं घर.
KARMDAND Marathi वर्त, लढा सत्याचा.